नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण सणवार आला की प्रत्येकाच्या घरी बनवली जाणारी मऊ लुसलुशीत पुरण पोळी बनवणार आहोत. बऱ्याच जणांना पुरण पोळी बनवायला खूप अवघड वाटते, तर आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. पुरण पोळी बनवण्याची अतिशय साधी सोपी अशी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही पुरण पोळी बनवली तरी अगदी परफेक्ट अशी होणार आहे. डाळ शिजवण्यापासून पीठ मळण्याची अगदी साधी सोपी अशी पद्धत आपण पाहणार आहोत. अशा बऱ्याच टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पुरण बनवण्यासाठी इथे मी दोन कप चणा डाळ घेत आहे. मी इथे मेजरिंग कपने डाळ मोजून घेतली आहे. तुम्ही कोणत्याही ग्लास वाटीने डाळ मोजून घ्या. तसेच डाळ घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची, यामुळे पुरणसुद्धा छान तयार होतो. डाळ चांगली स्वच्छ करून घ्यायची. डाळ निवडताना त्यात जर हिरवट डाळ असेल तर ती काढून घ्यायची, कारण ती डाळ लवकर शिजत नाही. आता ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बरेच जण ही चणा डाळ थोडा वेळ भिजवून नंतर शिजवण्यासाठी ठेवतात, तुम्ही तसंही करू शकताय किंवा इथे दाखवत आहे त्याप्रमाणे ती शिजवून घ्या. आता डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये चार ते पाच कप मी पाणी घालत आहे. डाळ शिजवण्यासाठी शक्यतो मोठा कुकर वापरा. इथे मी पाच लिटरचा कुकर वापरला आहे. पाणी थोडंसं कोमट झाल्यावर यात डाळ घालूया. डाळ शिजवताना डाळ नेहमी पाणी गरम झाल्यावरच घालायची, म्हणजे डाळ पटकन शिजते. आता यानंतर यात मी एक चमचा तूप घालत आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया. हळदीमुळे पुरणाला छान रंग येतो. सर्व व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया. आता याला झाकण लावून घ्यायचं. कुकरच्या मीडियम फ्लेमवरती पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. ज्या कपने डाळ मोजून घेतली होती त्याच कपने पीठ सुद्धा मोजून घेऊया. इथे मी साडेतीन कप गव्हाचे पीठ घेत आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप मैदा सुद्धा वापरणार आहे. हे पीठ मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतले आहे, पण तुम्हाला मैद्याचा वापर करायचा नसल्यास तुम्ही इथे चार कप गव्हाचे पीठ वापरा. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांनी याप्रमाणे दोन्ही पिठांचा वापर करा आणि ज्यांना अगदी परफेक्ट पुरणपोळ्या जमत असतील त्यांनी फक्त गव्हाचे पीठ वापरले तरी चालेल. आता यात मी पाव चमचा हळद घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार इथे मी मीठ घालत आहे. सर्व पिठामध्ये छान असं एकसारखं मिक्स करून घ्या. आता पीठ मळताना थोडं पाणी घालून ही कणिक मळून घेऊया. या पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण नेहमी चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडी घट्ट कणिक मळायची आहे. तर इथे मी साडेतीन कप गव्हाचे पीठ व अर्धा कप मैदा वापरला आहे. हे पहा, असा घट्ट गोळा मळायचा आहे.
तर कणकेला अजिबात तेल लावायचं नाही. आता आज आपण पीठ भिजवण्यासाठी एक सोपी ट्रिक वापरणार आहोत. यामुळे पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. तर हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी असं सुती कापड किंवा रुमाल घ्यायचा. यात कणिक ठेवून याची अशी गाठ बांधून घ्यायची आहे. अशी पोटलीप्रमाणे ते बांधून घ्या. तर अशी गाठ बांधून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून भिजवायचं आहे. तरीही मी परातीमध्ये न भिजवता पातेल्यामध्ये ठेवत आहे, कारण परातीमध्ये ती पूर्ण भिजली जात नाही. असं पूर्ण पाण्यात ठेवायचं आहे. अशी कणिक भिजवल्यामुळे पुरणपोळ्या छान लुसलुशीत तयार होतात. पुरणपोळीत कितीही पुरण भरला तरी त्या फुटत नाहीत किंवा फाटत नाहीत. अगदी ओठाने खाता येतील अशा होतात. तर आता हे पीठ मी वीस ते पंचवीस मिनिटे असंच भिजत ठेवत आहे. तर इकडे कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतला आहे. आपण झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय डाळ छान शिजली आहे. डाळ ओव्हरकुक न होता अगदी छान मऊ एकसारखी शिजली आहे. आता या डाळीतील येळवणी बाजूला काढून घेऊया. त्यासाठी पातेल्यावर अशी एक चाळण ठेवा. डाळीतील येळवणी पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे. हे पहा, कटाच्या आमटीसाठी हे येळवणी काढून घेतली आहे. डाळ पूर्णपणे निथळल्यानंतर ती कुकरमध्ये काढून घेऊया. पुरण शिजवण्यासाठी नेहमी जाड बुडाचं असं पातेलं वापरायचं आहे. आता यात पावणे दोन कप बारीक चिरलेला गूळ घालत आहे. हे प्रमाण मी इथे घेतलं आहे. गूळ नेहमी सुरीने बारीक चिरून घालायचा, म्हणजे पटकन विरघळतो. गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एकसारखं हलवत परतायचं आहे, म्हणजे डाळ खाली लागून करपणार नाही. आता यात चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मिठामुळे त्याची चव खूप वाढते. तुम्हाला पुरणपोळी थोडी कमी गोड हवी असल्यास इथे दीड कप गूळ वापरा किंवा तुम्हाला जास्त गोड पोळ्या हव्या असल्यास तर दोन कप गूळ वापरा. हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकताय. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुरण बराच परतून झाला आहे. पुरण असं घट्ट होत आलं की गॅसची फ्लेम मंद करायची आहे. पण पुरण परफेक्ट परतलं आहे हे ओळखायची एक ट्रिक आहे. पुरणामध्ये असा चमचा उभा करायचा. जर चमचा असा आपोआप खाली पडत असेल तर आणखीन थोडा वेळ पुरण परतून घेण्याची गरज आहे. तर आणखीन थोडा वेळ हे परतून घेऊया. पुरण असा घट्ट झाला की गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, अजिबात मोठी करायची नाही. यानंतर तुम्ही पाहू शकताय चमचा अगदी सरळ उभा राहिला आहे, म्हणजे आपलं पुरण परफेक्ट असं परतून झालं आहे. आता सगळ्यात शेवटी यात अर्धा चमचा जायफळ पावडर व अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे. तर हे पहा, आपलं पुरण तयार झालं आहे. आता गॅस बंद करून लगेचच पुरण वाटायला घ्यायचं आहे. पुरण गरम असतानाच वाटायला घ्यायचा म्हणजे पटकन वाटला जातो. पुरण वाटून घेण्यासाठी एका भांड्यावर ही पुरण वाटण्याची चाळण ठेवायची आहे. यावर थोडं पुरण घेऊया. एखादा पेला किंवा ग्लास घेऊन पुरण वाटा. तुम्हाला चाळणीत जेवढा पुरण वाटता येईल तेवढा पुरण घेऊन पुरण वाटायचं आहे. पुरण गरम असतानाच वाटायचा म्हणजे अगदी पटकन पुरण वाटला जातो. यामुळे जमेल तेवढे लवकर पुरण वाटायचं आहे. तर हे पहा, पुरण गरम असल्यामुळे तो पटकन वाटला जात आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पुरण वाटून घेतला आहे. पुरण छान मऊ असं वाटलं आहे. चांगला मिक्स करून पुरण एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे पुरणपोळीसाठी लागणारा पुरण तयार झाला आहे. तुम्ही पाहिलं असेल, अगदी स्टेप बाय स्टेप इथे आपण पुरण तयार करून घेतलं आहे. तर दुसरीकडे पीठही छान भिजलं आहे. आता यातील जास्तीचं पाणी असं पिळून काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल असं पाण्यात पीठ भिजवत ठेवल्यामुळे ते पातळ झालं असेल, असं काहीही होत नाही. पीठ अगदी व्यवस्थित भिजलं जातं. एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आहे. हे सोडून पाहूया. तर हे पीठ छान असं भिजलं आहे. ते आता मळून घेऊया. तर हे पहा, इथे दाखवल्याप्रमाणे पीठ असं मळून घ्या. पुरणपोळीची कणिक भिजवताना जास्त घट्ट किंवा सैल भिजवायची नाही, कारण जर कणिक घट्ट झाली की पुरणपोळीत पाहिजे तेवढं पुरण बसणार नाही आणि त्या कडक होतील. जर कणिक सैल झाली तर लाटताना पोळपाटाला चिटकू शकतं. त्यामुळे पोळी लाटताना जास्त पिठाचा वापर करावा लागतो. त्यामुळे पुरणपोळ्या थोड्या खसखशीत सुद्धा होतात. त्यामुळे कणिक छान मळून घ्यायचे आहे. पुरणपोळीची कणिक जेवढी जास्त वेळ जोर लावून मळाल तेवढ्या पोळ्या मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. असं पीठ मळून घेतल्यामुळे कणिक छान लवचिक अशी तयार होते. तुम्ही पाहू शकताय, कणिक अशी खेचली तरी ती तुटत नाही. याचा अर्थ कणिक छान लवचिक अशी झाली आहे. कणिक जेवढी तुम्ही मळाल तेवढी छान लवचिक होते, त्यामुळे पुरणपोळ्या छान लाटता येतात. आता हातावर थोडंसं तेल घेऊन आणखीन थोडी कणिक मळून घेऊया. पुरणपोळीचं पीठ जेवढं चांगलं मळलं जातं तेवढी पुरणपोळी फुटत नाही व छान तयार होते. तर तुम्हाला दिसत असेल पीठ छान भिजलं आहे. पीठ व्यवस्थित असं मळून झालं आहे.
तर पुरणपोळीची कणिक मळून तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये थोडंसं तेल घेऊया. यात कणिक ठेवायची आहे. साधारण अर्धा तास कणिक मी भिजत ठेवणार आहे. कणिक जेवढी भिजेल तेवढी ती लवचिक होते, त्यामुळे पुरणपोळ्या छान लाटता येतात. तुम्ही पाहू शकताय पुरणपोळीसाठी लागणारी कणिक देखील छान भिजली आहे. कणिक छान लवचिक अशी झाली आहे. हे बघा, याप्रमाणे पिठाला लवचिकपणा आला आहे. पीठ असं भिजलं की पोळीत जास्त पुरण भरला तरी पोळी फाटत नाही. पुरण देखील हवा तसा मऊ वाटला आहे. आता यानंतर पुरणपोळी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी पोळपाटाला असं एक सुती कापड बांधून घेतला आहे. आता कणकेचा लिंबा एवढा गोळा घ्या. तर तुम्ही पाहू शकताय कणकेपेक्षा दुप्पट इथे मी पुरण वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पुरण तुम्ही कमी अधिक घेऊ शकताय. आता या कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्या. आता याची वाटी तयार करायची आहे. हे पहा, याप्रमाणे बाहेरच्या कड्या पातळ करायच्या आहेत, मधला भाग जाडसर ठेवायचा आहे. बोटांनी याच्या कड्या थोड्या पातळ करायच्या आहेत. तर हे पहा, अशी ही वाटी केल्यानंतर यात पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण अशा पद्धतीने कणकेत भरायचं आहे. हे पहा, असा अंगठ्याचा वापर करायचा. अशा वाटीच्या कडा जुळवून घ्यायच्या आहेत व ही जी वर एक्स्ट्राची कणिक आहे ती दुमडून घ्यायची. अशा प्रकारे हा उंडा भरून घ्यायचा आहे. उंडा भरल्यानंतर तो हलक्या हाताने थोडा चपटा करायचा. आता उंडा पिठात चांगला घोळवून घ्यायचा. नंतर पोळपाटावर असा चपटा करायचा, म्हणजे पुरण सगळीकडे एकसारखं पसरतं व पोळी लाटल्यावर सुद्धा कडेपर्यंत पुरण जातो. सुरुवातीपासूनच अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. पुरणाची पोळी सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हलक्या हातानेच लाटायची. अगदी हलक्या हाताने पोळीच्या कडेकडेने लाटणं फिरवत लाटायची आहे. अधूनमधून गरज पडल्यास थोडंसं पीठ लावून घ्या. पोळी लाटताना जास्त सुक्या पिठाचा वापरसुद्धा करू नका, कारण पोळी भाजल्यानंतर थोडी खसखशीत होते व कडक होते. तर अशा पद्धतीने पोळी दोन्ही तर अशा पद्धतीने पोळीच्या दोन्ही बाजू उलटसुलट करत पोळी लाटून घेतली आहे. यामुळे पोळी छान एकसारखी लाटली जाते. तुम्हाला पुरणपोळी जेवढ्या आकाराची हवी त्यानुसार ती लाटून घ्या. तर हे पहा, पुरणपोळी इथे लाटून झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता पुरण अगदी पोळीच्या कडेपर्यंत एकसारखा पसरला आहे. पोळी लाटून झाल्यानंतर ती आपण भाजून घेऊया. तव्यावर थोडं तेल किंवा तूप घालून लगेचच पोळी भाजून घेऊया. सुरुवातीची बाजू एक मिनिटे भाजून घ्यायची. एक मिनिटानंतर यावर थोडेसे बबल्स यायला लागले की मगच पोळी पलटून घ्यायची आहे.
पोळीच्या दोन्ही बाजूंना छान असे साजूक तूप लावून घ्यायचे. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरले तरी चालेल. हे पहा, पोळी छान अशी टम्म फुगली आहे. आता गॅस मीडियम ठेवून पोळी चांगली भाजून घेऊया. पोळी दोन्ही बाजूंनी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकताय पोळीला रंग देखील सुरेख आला आहे. साजूक तुपामुळे पोळीचा सुगंध देखील छान येत आहे. तुम्ही पाहू शकताय पोळी छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. तर हे पहा, या पद्धतीने पोळी दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या पोळ्यासुद्धा बनवून घेऊया. इथे सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही सर्व साहित्य घ्या. सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनवू शकताय. पोळीबरोबर कटाची आमटीसुद्धा बनवा. कटाच्या आमटीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या पद्धतीने तुम्ही ती बनवू शकताय. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.